हॅलो माय यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि आज उद्यापन करायचं आहे, पण मूडच नाही आहे जास्त, कारण मी काल बुधवार होता, मी काहीच सामान घेऊन आले नाही. सामान आणायला पण खूप लांब जावं लागते. विहानला परत सोबत न्यायचं, तो पण खूप त्रास देतो बाहेर गेल्यावरती, म्हणून मी गेलेच नाही. आणि तर नेहमी मी काय करते, उद्यापन दिवशीच हळदी कुंकू कार्यक्रम पण उरकून घेते, कारण संक्रांती दिवशी खूप असतं, पोळ्यांचा स्वयंपाक करायचा, आपण छान मस्त साडी घालून नटायचं, वौसायला जायचं. त्याच्यामुळे मी उद्यापन दिवशीच हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून घेते. पण यावेळेस मी नाही करणार, कारण मी काय तशी तयारीच केली नाही आहे. मी काय तसं सामान वगैरे घेऊनच आले नाही. म्हटलं संक्रांत दिवशी किंवा संक्रांत झाल्यानंतरनं पण असतं आठ पंधरा दिवस हळदी कुंकाचा कार्यक्रम चालतो जानेवारी महिन्यामध्ये, तर म्हटलं त्या टाईमला करावं. तर माझं सगळं काम झालेलं आहे. झाडून भांडी कपडे फरशी तेवढी पुसायची राहिले, कारण आमचे हे छोटे साहेब झोपलेले आहेत अजून. आणि आज आम्ही अंगणवाडीला नाही जाणार. <laughs> आज आम्ही <laughs> आज आम्ही सुट्टी घेतली आहे. तर मी आता पूजा करणार आहे. माझी देवपूजा राहिली ती करून घेते, कारण हा उठला ना परत लगेच मग जेवायला वगैरे मागत बसतो. आंघोळ करायची नसते, तसंच खायचं असतं. देव वगैरे घासून घेते पितांबरीने, देवपूजा करून घेते. तो उठला की मग मला फरशी वगैरे पुसून घ्यायची आणि त्याच्यानंतर पूजा मांडायची. पण मला केळी वगैरे आणायला जायचं आहे स्टॉपवरती, कारण मी केळी वगैरे काहीच आणलं नव्हतं. रात्री माझ्या फ्रेंडला सांगितलं की मला पानं घेऊन ये म्हणून, मला जाणं शक्यच झालं नाही. मंगळवारी बाहेर गेलते तर एवढं डोक्यातच आलं नाही की आपण सामान घ्यावं म्हणून. त्याच्यामुळे माझा मूड गेलेला आहे हळदी कुंकू करायचा. पण म्हटलं उद्या पण तरी आपलं करावं छोटंसं केळी वगैरे आणून. तसं पूजा मांडायचं सामान आहे माझ्याकडे बरंच सगळं, फक्त पानं नव्हती तर आणलीत माझ्या एका फ्रेंडने. दहाच्या नंतरनं पूजा मांडेन, कारण माझी आता देवपूजा वगैरे होऊन वेळ जाईल. ह्याला आंघोळ घालून ह्याला चारायला स्टॉपवर जाऊन मला केळी पण आणावे लागतील. ह्याचे पप्पा काही सहा वाजताच गेलेत ऑफिसला, त्यांना टिफिन वगैरे दिलाय करून. माझं तर काय आज उपवास आहे. एका फ्रेंडच्या घरी आज सवासणीचं कुंकू आलेलं आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या सवासण्या घालतात इकडे बऱ्याच बायका, मला वाटते आमच्या गावाकडे पण आहे ही पद्धत.
म्हणजे आत्तापर्यंत हेच ऐकलं होतं की कुमारिका सात कुमारिका अकरा कुमारिका जेवायला घालतात मुली. नेक्स्ट टाईम बघू, मी पण करेन सात सुवासनी वगैरे. खूप थंडी आहे खूप. मला पण थोडासा माझा घसा दोन दिवस झालं दुखायला लागला आहे. विहानला तर काय सर्दी आहे, ताप दोन तीन दिवस होता पण औषध दिलं त्याच्यामुळे तापाचं काही टेन्शन नाही आता. पण सर्दी आहे त्याला पण, खोकला आहे, मला आहे, विहानच्या पप्पाला आहे. इथे बरेच व्हायरल इन्फेक्शन झाले लहान मुलांना, सगळ्यांची तीच हालत आहे कारण एवढी थंडी आहे. फरशी तर बर्फासारखी वाटते, बर्फ असा बर्फ हातरलाय फरशीवर असं फिलिंग येते, एवढं गार लागते. तर फ्रेंड्स, आज हाच व्हिडिओ मी संध्याकाळी अपलोड करेन, पण माझं पूर्ण दिवसभर मी काय करते काय नाही माझं सगळं डेली रुटीन मी तुम्हाला शेअर करेन. तर व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ कंटिन्यू बघा. बाळा नऊ वाजलेत, पाणी गरम झालंय, स्कूलला जायचंय. माझी देवपूजा करून झाली, सगळं काम झालंय, आता मला फक्त फरशी पुसायची आणि पूजा मांडायची आहे, त्याला आंघोळ घालायची आहे. नऊ वाजले तरी उठला नाही अजून. उठा उठा, सकाळ झाली. उठूच वाटत नाही, म्हणून तर त्याला अंगणवाडीत पण जायचं नसतं. बघा कसा झोपलाय. व्यान उठ बर का, मला काम आहे खूप अजून.
नाही नाही उठणार.
बस तसाच.
फ्रेंड्स, मी उठलो.
गुड Good morning.
Good morning.
मी आत्ता उठलो,
मी आता उठलो.
आता मी आंघोळ करणार
आता मी आंघोळ करणार
आणि मग काहीतरी नाश्ता करणार.
मी काय ते आहे अ,
तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा म्हणाव.
पण बघा.
हां, पूर्ण बघा. नायलन शाबू तळलेला.
नाही
हा हो. तर फ्रेंड्स, माझी कामं बरीच झालेली आहेत, पूजा पण मांडून झाली आहे, तुम्ही बघू शकता पूजा मांडून झालेली आहे आणि उंबरलेपण पण करून झालेलं आहे.
हे बघा, आता वाजलेत अकरा. मला जायचं स्टॉपवरती, केळी आणि पुस्तकं आणायला जायचंय, तर जाऊन येते. विहान पटपट खा, आपण दोघं जरा बाहेर जाऊन येऊया. बघा टी व्ही, लगेच टी व्ही लागतो. ऊन तर लय आहे बाहेर, पण जावं लागत. आवर विहान पटपट, टाइमपास करू नको. मी फक्त चहा पिले, आता दुपारी खिचडी वगैरे बनवते. विहानला पण अजून काही चारलेलं नाहीये, पहिलं जाऊन येते आणि मग त्याला काहीतरी चारते.